नमस्कार, सात्विक साई किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ब्रेड वडा किंवा तुम्ही ब्रेड पॅटीस देखील म्हणू शकता. चला तर मग बनवूयात ब्रेड पॅटीज. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे पाच बटाटे. आपण त्याला कुकरमध्ये टाकून बटाटे उकडून घेऊ. बटाटे उकडेपर्यंत आपण बेसन पिठाचं बॅटर बनवून घेऊयात. ब्रेड वडे बनवण्यासाठी मी इथे घेतले आहे एक मोठी वाटी बेसन पीठ, आले लसूण पेस्ट, जिरे, बारीक वाटून घेतलेली हिरवी मिरची, ओवा, कोथिंबीर आणि बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण बेसन पिठाचं बॅटर बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक वाटी बेसन घेतलेले आहे, एक चम्मच ओवा, कोथिंबीर, एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच हळद आणि चवीपुरते मीठ. थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर बॅटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपले बटाटे उकडून झालेले आहेत, त्याचे आपण साल काढून घेऊ. व्यवस्थित असं मॅश करून घेऊ. इथे आपलं मॅश करून झालेले आहे. आता आपण स्टफिंग बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक पळी तेल घेतलेले आहे, एक चम्मच जिरे, बारीक चिरून घेतलेला कांदा, आलं लसूण पेस्ट, याला व्यवस्थित परतून घेऊ आणि वाटून घेतलेली हिरवी मिरची, त्यानंतर एक चम्मच हळद, चवीपुरते मीठ, मॅश करून घेतलेला बटाटा टाकून घेऊ त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित असं परतून घेऊ. इथे आपलं आपलं स्टफिंग बनवून तयार आहे. त्यावर आपण कोथिंबीर टाकून अजून थोडं परतून घेऊ. तयार आहे आपलं स्टफिंग. आता आपण पॅटीस बनवून घेऊयात. त्याला त्रिकोणी आकारामध्ये कट करून घेऊयात आणि एक साईडनी स्टफिंग लावून घेऊन पॅटीस बनवून घेऊयात. असे एक एक करून मी इथे चार पॅटीस बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊ. आता आपण बेसन पिठाच्या बॅटरमध्ये हे पॅटीस बुडवून तेलामध्ये तळून घेऊ. दुसरा आपण पॅटीस तेलामध्ये टाकून तळून घेऊ. त्याला आपण आता पलटून घेऊ आणि व्यवस्थित असं तळून घेऊ. इथे पॅटीस तळून झालेले आहेत. आता आपण त्याला प्लेटमध्ये काढून घेऊ. तयार आहेत आपले ब्रेड पॅटीस. अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.